आमदार रवी राणा यांनी कार्यकर्त्यांसमोर खंत व्यक्त केली आहे. mantripad न मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांसमोर रवी राणा यांनी नाराजी व्यक्त केली. आमदार बनून मी त्रासलो आहे, मला सुद्धा वाटतं की मी मंत्री झालो पाहिजे, असं विधान आमदार रवी राणा यांनी केलं. ज्या दिवशी मी मंत्री होणार त्या दिवशी मंत्री कसा असतो हे मी तुम्हाला दाखवून देईन, असं रवी राणा म्हणालेत. mantripad मिळालं नाही म्हणून कार्यकर्त्यांनी नाराज होऊ नये, कोणतंही काम असलं तरी आपण मंत्र्यापेक्षा कमी नाही, असा विश्वास सुद्धा राणा यांनी कार्यकर्त्यांना दिला.
अनेकांना वाटतं की मी मंत्री झालो पाहिजे, मलाही वाटतं झालो पाहिजे, कारण की आमदार बनू बनू मी त्रासलोय जरा, की आमदार बनल्यावर जेवढं एवढं तळमळीनं मी काम करतो, तर मंत्री झाल्यावर या महाराष्ट्रातल्या जनतेला, या अमरावती जिल्ह्याच्या जनतेला तो आमदार मंत्री कसा असते आणि मंत्र्याचं कर्तव्य काय असते हे महाराष्ट्रामध्ये दाखवण्यासाठी एकदा तरी मला मंत्री बनायचं आहे.